दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार असून राज्य सरकारनं नाशिक कुंभमेळा विकास योजनेमध्ये शिर्डीचा समावेश करावा आणि शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांसाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भरीव निधी, विशेष निधी मंजूर करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेशजी गोंदकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिर्डी शहरातील ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन वरील मागणीचं निवेदन दिलं. श्री गोंदकर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शिर्डी हे जागतिक कीर्तीचं देवस्थान, धार्मिक स्थळ असून येथे दरवर्षी कोट्यवधी भाविक श्री साईबाबांच्या दर्शनासाठी येत असतात. तसेच विशेष सण उत्सव, गुरुपौर्णिमा, रामनवमी, विजयादशमी, विशेषतः सुट्ट्यांच्या काळात शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात साई भक्तांची वर्दळ असते. तसेच नाशिक येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे भाविकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. अशा परिस्थितीत शिर्डीतील वाहतूक व्यवस्था, रस्त्यांचे जाळे, स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, पार्किंग व्यवस्था, सार्वजनिक शौचालय तसेच आरोग्य आपत्कालीन सुविधा सुधारण्यासाठी शिर्डी नगर परिषदेवर मोठा ताण निर्माण होणार आहे. शिर्डीमध्ये येणाऱ्या साई भक्तांच्या सुविधेसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता भासणार आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांचा कारभार तदर्थ समितीकडे असल्यानं साईबाबा संस्थानला सुमारे वार्षिक चारशे कोटींचं दान साई भक्तांच्या देणगीतून येतं. परंतु धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी समितीला मर्यादा असल्यानं शिर्डी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी श्री साईबाबा संस्थान शिर्डी नगर परिषदेसाठी निधी उपलब्ध करून देऊ शकत नाही. त्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून नाशिक कुंभमेळा योजनेत शिर्डीचा समावेश करण्यात यावा असंही त्यांनी म्हटले.